समजा मी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी असं धरून चालू मला तिसरं टर्म यायचं आहे तर मला जिथे जिथे बोटं घालायला मिळतील किंवा जिथे जिथे भे चिरा पडलेले आहेत तिथं भेगा पाडता येतील ते मी करणारच त्याच्यामुळे त्याच्यामुळे असं नरेंद्र मोदी बी जे पी आर एस एस काय करणार हे तुम्हाला लक्षात घेतलंच पाहिजे एव्हरीथिंग इज फेअर लव्ह अँड वॉरातीन जागा प्रश्न मी, मी प्रश्न पहिल्यांदाच असताना विचारला होता काँग्रेस पार्टीला विचारला होता आणि त्यावेळेस पब्लिकली विचारला होता की तुमचा हेतू काही आहे काँग्रेस पक्ष वाढवणं हा तुमचा हेतू आहे की केंद्रामधला भारतीय जनता पक्ष घालवणं हा तुमचा हेतू आहे जर काँग्रेस काँग्रेस एकटी जर घालू शकली असती तर त्यांनी ते इतरांना बरोबर घेतलं नसतं ज्या अर्थी तुम्ही ताकदवर नाही आणि इतरांना ज्यावेळेस घेत आहे त्यावेळेस तुम्ही इज्जत द्यायला शिकलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही शेअरसुद्धा करायला त्या ठिकाणी शिकलं पाहिजे काँग्रेसला सल्ला काय द्याल काँग्रेसने आता हेच शिकावं की बा महाराष्ट्र हे तसं महत्त्वाचं राज्य आहे अठ्ठेचाळीस जागा आहेत त्या अठ्ठेचाळीस जागेंमध्ये त्यांनी इज्जत द्यायला शिकलं पाहिजे आणि शेअर करायला शिकलं पाहिजे कारण ज्या पद्धतीनं ती जागांवर आग्रही हवाच तो मागणी त्यांच्याकडे माझं म्हणणं असं की मागणी मागताना तुम्ही मी तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मागेन त्याला काही हे नाही पण बैठकीत बसल्यानंतर ते रिजनेबल चर्चा झाली पाहिजे असं म्हणे पब्लिक कन्झम्पन वेगळं बैठकीतलं कन्झम्पन वेगळं अजून आम्ही त्यांचं ऐकल्याशिवाय आम्ही काही सांगणार नाही पण आपली आपली ज्या ठिकाणी ताकद आहे आपल्या वंचितसाठी आम्ही असणारा एवढं असणार एक आहे की प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आज दोन लाख दोन लाखाच्या वरती ताकद घेऊन बसलेलो आहोत त्या ह्याच्यामध्ये